राम, कुठल्या विचारात आहेस?
अरे यार, किती दिवस झाले स्वतःचं घर घेईन म्हणतोय, जागा इतक्या महाग झाल्या, शक्यच होत नाही.
अरे मग तू म्हाडाच्या लॉटरीचा का नाही विचार करत आहेस? हां.
पण म्हाडाच्या लॉटरीची प्रोसेस जरा किचकट आहे असं ऐकलंय मी.
आता म्हाडाच्या लॉटरीमध्ये कुठलाही मानवी हस्तक्षेप नसल्यामुळे ती अधिक पारदर्शक झाली आहे.
म्हणजे?
म्हणजेच तुमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांच्या घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी म्हाडा तत्पर आहे. गृहनिर्माण विभागाच्या अंतर्गत म्हाडाने आत्तापर्यंत राज्यभरात स्वस्त आणि परवडणाऱ्या 5 लाखाहून अधिक घरांची निर्मिती केली आहे, ज्यामुळे सर्वसामान्यांच्या घराचं स्वप्न आता साकार होत आहे. चांगल्या ठिकाणी मालमत्ता आणि सोडत पद्धतीत पारदर्शकता.
खरंच यार शिवा, आत्ता असं वाटतंय की आपलं घर आता स्वप्न राहणार नाही. मी आजच नोंदणी करतो.
शिवा दादा, मी सुद्धा आजच नोंदणी करणार.
हो दादा, मी पण नोंदणी करणार.
बरोबर, सरकार आहे ना.
आजच म्हाडाच्या वेबसाईटवर नोंदणी करा आणि आपल्या स्वप्नातील घर बुक करा.